सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा, एक नाडी दोष असेल तर मुलं होत नाही, एक नाडी दोष असेल तर लग्न करू नये करू नये असं अजिबात नाही. एक नाडी दोष असेल तर तुम्ही लग्न करू शकता. सगळ्यांना माझी कळकळीचं विनंती आहे, चांगलं जुळलेलं व्यवस्थित असलेलं दोन्हीही फॅमिली चांगली असताना पण बुद्धिमान हुशार इंजिनियर डॉक्टर इंडस्ट्रियालिस्ट असता तुम्ही, तरीसुद्धा ब्राह्मण म्हटलं एक नाडी दोष लग्न करू नका, ताबडतोब तुम्ही लग्न तोडता, असं करू नका. या जगात सगळ्यात महत्त्वाचं डिसिजन लग्नाचं येतं ते ब्राह्मणाचं डिसिजन आहे आणि त्याकडे खूप इग्नोर केलं जातं. नंतर ज्या लोकांना त्रास होतो ना आणि ती लोकं रडत रडत माझ्यासमोर बसतात ना, मी सत्तावीस वर्ष बघितलेलं आहे आणि त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आहेत, म्हणून मी कळकळीनं सगळ्यांना सांगतो, एक नाडी दोष काही होत नाही, ब्लड ग्रुप वेगळा पाहिजे. झिरो गुण जुळले तरी सुद्धा लग्न व्यवस्थित चालतं, संतती चांगली होते. अब्रॉडला सेटल असलेले झिरो गुण जुळलेले माझे बरेच क्लायंट आहेत ज्यांना मी जुळवून दिलेलं आहे. त्यामुळे गुणमेलनाचा फक्त गुणमेलन फक्त बघायचं नाही, पत्रिका बघितल्यानंतर ऑन the spot कळलं की वैवाहिक जीवन दोघांचं फर्स्ट क्लास आहे, लग्न करू शकता, बिंदास करा, असं मी सांगत असतो. आता गुणमेलन सगळ्यात महत्त्वाचं काय, एक नाडी दोष आहे आणि ब्लड ग्रुप एक आहे तर डॉक्टरांचा कॉल घ्यायला पाहिजे, डॉक्टरांना विचारला पाहिजे. फक्त एक नाडी दोष आहे, ब्लड ग्रुप वेगळा, बिंदास लग्न करू शकता, त्याचा लग्नाशी संततीशी काडी मात्र संबंध नाही.